आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्याला या एका झाडाला स्पर्श करून यायचा आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला आषाढ हा महिना संपणार आहे. आषाढ महिना हा देखील श्रावण महिन्या इतकाच पवित्र आणि शुभ मानला जातो. आषाढ महिना हा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा असतो. या महिन्यात अनेक सण, व्रतवैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि म्हणून या महिन्यात भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यांसारखे महत्त्वाचे सण जे आहेत तर जे आषाढ महिन्यामध्ये साजरे केले जातात. या आषाढ महिन्यात भगवान विष्णूंची पूजा करणे, आपल्या कुलदेवीची उपासना करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आषाढ महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असल्यामुळे या महिन्यात विष्णूंची पूजा केल्याने विशेष फळ मिळत असते आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये पूजा, मंत्रजप आणि नामस्मरण उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक दृष्टीने आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या vastushastra मध्ये सांगितलेले काही उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने अडलेली कामे पूर्ण होतील, सर्व कामात यश मिळेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. चोवीस जुलैला गुरुवार आहे, तर या दिवशी आषाढ महिना हा संपणार आहे. तर हा आषाढ महिना संपण्या अगोदर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी तुम्ही चोवीस जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी देखील हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, कष्ट देखील करत असतो आणि आपलं काम हे पूर्ण होण्यासाठी देखील येत असते, परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा आपलं काम हे अपूर्ण राहतं.
म्हणजेच काय, आपल्याला आपल्या कष्टाचं फळ जे आहे तर ते योग्य वेळेवर मिळत नाही. आणि म्हणून जर तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्यात असं आपल्याला वाटत असतं. यासाठी आपण प्रयत्न आणि कष्ट देखील करत असतो, परंतु आपल्या कुंडलीमधले काही ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील अपूर्ण राहतात. परंतु तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे मार्ग हे बंद झालेले असतील तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा तुम्हाला नवीन नोकरी प्राप्त करायची आहेत, नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल किंवा करिअरमध्ये चांगली संधी मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. आषाढ महिन्यामध्ये हा उपाय केल्यास कुटुंबात प्रेम, एकता ही कायम राहत असते. तसेच आपल्या कुटुंबामध्ये एक गोडावा निर्माण होत असतो, आपली अडलेली कामे देखील पूर्ण होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होत असते, आपल्या स्वतःचा आत्मविश्वास देखील वाढत असतो आणि त्यामुळे आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार झाडांना विशेष महत्त्व आहे. वड असेल, पिंपळ असेल, तुळस असेल, अशा झाडांना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडांमध्ये देवी देवता वास करत असतात आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर एक दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. असंच एक पवित्र वृक्ष आहे ते म्हणजे केळीचं झाड. आषाढ महिन्यात केळीच्या झाडाची पूजा केल्यास तुम्हाला आयुष्यात खूप चांगले चमत्कार बघायला मिळतात. आषाढ महिन्यामध्ये केळीच्या झाडाची पूजा केली तर मुलं आणि मुलींच्या विवाहाच्या समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होत असतात. जर तुमच्याही घरामध्ये एखादा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा त्यांचा विवाह जुळत आहे परंतु अचानक काहीतरी अडचणी किंवा दोष निर्माण होत असतील, विवाह उशिरा होत असेल तर तुम्हाला गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी, हळद आणि हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती अर्पण करायची आहेत. यानंतर त्या झाडाखाली एक दिवा लावून तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपला विवाह लवकरात लवकर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपण जी काही इच्छा व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
जर तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये गुरुवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही इतर कोणत्याही महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी हा उपाय करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये धन संपत्ती येत नसेल, पैसा टिकत नसेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या आषाढ महिन्यामध्ये केळीच्या झाडाला पाणी आणि कच्चं दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्या झाडाखाली एक दिवा लावून आपल्या उजव्या हाताचा स्पर्श जो आहे तर तो या वृक्षाला करायचा आहे आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच तुम्हाला करिअरमध्ये चांगली संधी मिळत नाही, उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, प्रमोशन होत नाही, तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पाण्यामध्ये हळद टाकून केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे, तिथे दिवा लावायचा आहे आणि करिअरमध्ये प्रगती व्हावी असे तुम्हाला या वृक्षाला स्पर्श करून बोलायचं आहे. यामुळे नक्कीच प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. नवनवीन संधी ज्या आहेत तर त्या आपल्यासाठी चालून येत असतात. तसेच जर तुमच्या कुटुंबामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल, आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये गोडावा नसेल तर तुम्हाला दररोज संध्याकाळी केळीच्या वृक्षापाशी दिवा लावायचा आहे आणि केळीच्या वृक्षाला आपल्या घरातील सर्व अडचणी, भांडणे, तंटा दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. केळीच्या झाडाची पूजा केल्यास सकारात्मकता निर्माण होते, तसेच घरामध्ये सुख आणि शांती जी आहे तर ती नांदत असते आणि म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. जर आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला गुरुवारी हे उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हे उपाय करू शकता, कारण गुरुवारच हा फक्त भगवान विष्णूला समर्पित असणारा दिवस नाही तर संपूर्ण आषाढ हा महिना त्यांना समर्पित असतो. या आषाढ महिन्यामध्ये विष्णू तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या महिन्यात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय देखील करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.